पिंपरीतील चौबीसवाडी येथे लिफ्टमध्ये अडकून 12 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे. सोसायटीतील लिफ्टचा दरवाजा वेळेत न उघडल्याने हा हृदयद्रावक प्रकार घडला. 2 ऑक्टोबर रोजी संध्याकाळच्या सुमारास घडलेल्या या दुर्घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीवरून रामस्मृती सोसायटीतील लिफ्ट तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यादरम्यान अचानक अडकली. यावेळी लिफ्टमध्ये हा मुलगा होता. मुलगा वरच्या मजल्यावर जात असताना खेळता खेळता त्याचा पाय दारातील पट्ट्यातून बाहेर आला आणि तो अडकला. त्यामुळे लिफ्ट मधोमध थांबली. मुलाचा पाय लिफ्टमध्ये अडकल्याने त्याला गंभीर जखम झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. दरम्यान मुलाने आरडाओरड केली. त्याची आरडाओरड ऐकून शेजारी धावून आले, मात्र त्यांचे प्रयत्न अयशस्वी ठरले. काही वेळातच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. त्यांनी कटरच्या साहाय्याने लिफ्ट उघडून मुलाला बाहेर काढले आणि जवळच्या खाजगी रुग्णालयात हलवले. पण दुर्दैवाने रुग्णालयात पोहोचण्याआधीच तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान या दुर्घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मुलाच्या आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.